नमस्कार. आजचा दिवस दुसरा. आपण जी सिरीज चालू केलेली आहे 7 दिवसांमध्ये वजन कमी करण्याची जी सिरीज आहे त्यामध्ये आजचा जो दिवस आहे तो म्हणजे दिवस दुसरा. तर आज आपण कोर मसलवरती फोकस करणार आहोत आणि पोटावरची चरबी कशा प्रकारे आपण कमी करू शकतो ते या ठिकाणी आपण बघणार आहोत. ठीक आहे. तर काल आपण सूर्यनमस्कार बघितलं, दिवस पहिला सूर्यनमस्कार. I hope तुम्ही सगळ्यांनी प्रॅक्टिस केली असेलच आणि जर नसेल केली तर प्रॅक्टिस नक्की करा. आणि हो, तो जर व्हिडिओ बघितला नसेल तर तो व्हिडिओ सुद्धा नक्की बघा. तर चला आजचा दिवस दुसरा कोर फोकस करूया आणि सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर नमस्कार, माझं नाव राजू भाकड आणि आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे the one pose योग या यूट्यूब चॅनलवरती. तर आजचा जो दिवस आहे दुसरा, ज्याच्यावरती आपण कोरवरती फोकस करणार आहोत, त्यामधील पहिलं जे आसन असणार आहे ते म्हणजे भुजंगासन. ठीक आहे. तर भुजंगासनसाठी आपल्याला सगळ्यात अगोदर पोटावरती झोपायचंय. पोटावरती झोपल्यानंतर आपल्याला हळूच आपले हात जे आहे छातीच्या जवळ ठेवायचे आणि हळूहळू आपल्याला वरती यायचे. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही की माझ्या पोटावरती जर तुम्ही प्रॅक्टिस करत असाल तर तुमच्या पोटावरती जो ताण आहे, प्रेशर जे आहे ते या ठिकाणी आपल्याला जाणवतंय आणि आपल्या पोटाचे मसल जे आहे स्ट्रेच होत आहेत. प्लस यामध्ये बॅकवरती सुद्धा फोकस केला जात आहे. रिलीज करायचंय आणि रिलॅक्स करायचंय. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस तुम्ही भुजंगासन करता त्यावेळेस तुमचं डायजेशन जे आहे, चयापचय क्रिया जी आहे ती खूप चांगली सुधारते आणि चयापचय चांगलं झाल्यामुळे अन्न पचन चांगल्या प्रकारे होतं आणि जो ओबेसिटीचा प्रॉब्लेम आहे किंवा जे वजन वाढीचा जो प्रॉब्लेम आहे तो कमी होतो. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अन्न चांगल्या प्रकारे पचलं पाहिजे आणि जर इनडायजेशन झालं तर त्यामध्ये आपल्याला ओबेसिटीचा प्रॉब्लेम किंवा ज्याला आपण वजन वाढीचा जो प्रॉब्लेम आहे तो आपल्याला जाणवतो. ठीक आहे. तर आपण जे आसन केलंय भुजंगासन, त्यामध्ये आपल्या पोटावरती फोकस होतंय, डायजेशनमध्ये होतंय आणि प्लस आपल्या पोटावर जी चरबी जी आहे कमी करण्यास मदत होते. यामध्ये दुसरं जे आसन आहे ते म्हणजे दंडासन, ज्याला आपण प्लँक पोज म्हणतो. तर प्लँक पोजमध्ये येण्यासाठी सगळ्यात अगोदर तुम्हाला अशा प्रकारे टेबल टॉपमध्ये यायचंय, ज्या ठिकाणी आपले दोन्ही गुडघ्यांमध्ये अंतर असेल, हातामध्ये अंतर असेल, आपले शोल्डर आणि रिस्ट जे आहे एका लाईनमध्ये असेल. <clears throat> या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला हळूच एक एक पाय वरती घ्यायचा आहे, पायांच्या बोटावरती यायचंय आणि होल्ड करायचं. कोर आपली एंगेज असेल, आपल्या पोटाचे मसल टाईट करून घ्यायचे. म्हणजे असं नाही की टाईट केले म्हणजे श्वास घ्यायचा वगैरे नाही, असं काही नाहीये. तर आपल्याला श्वास घेत राहायचंय, फक्त आपले पोटाचे मसल जे आहेत कोर एंगेज करून ठेवायचे, जेणेकरून आपण या ठिकाणी बघू शकता की ज्यावेळेस आपले पोटाचे मसल्स एंगेज होतात त्यावेळेस आपल्याला थोडी हीट जी आहे पोटामध्ये जे आहे हीट तयार होताना आपल्याला जाणवते, थोडंसं गरमपणा ज्याला आपण म्हणू तो जाणवतो, वॉर्मनेस जाणवते. यामध्ये आपल्याला ब्रिदिंग जे आहे कंटिन्यू ठेवायची, नॉर्मल ब्रिदिंग ठेवायची. Release, relax. आता बऱ्याचदा काय होतं, बरेच जण म्हणतात की जे प्लँक पोश्चर आहे, दंडासन जे आहे, आम्ही जास्त वेळ होल्ड करू शकत नाहीये, आमचे पाय जे आहेत, आमचं पोट जे आहे थरथर थरथर कापायला लागतं. तर आता हे जे थरथर कापण्याचं जे रिझन आहे मसल्स, ते म्हणजे वीकनेस आहे. जर तुमचे मसल्स वीक असतील तर तुम्हाला हा थरकाप जो आहे मसलमध्ये जाणवणार आहेच. हे नॉर्मल आहे, त्याच्यामुळे हे घाबरायचं काम नाहीये की तुम्हाला काहीतरी प्रॉब्लेम आहे वगैरे असा विचार करण्याची सुद्धा गरज या ठिकाणी नाही. हे दुसरं आसन होतं प्लँक पोश्चर, जे तुम्हाला वजन कमी करण्यासाठी मदत करतं. आता याच्यामध्ये बघू शकता तुम्ही, ज्यावेळेस आपण प्लँक पोश्चरमध्ये असतो त्यावेळेस आपलं पोट, त्यानंतर आपले लेग्स, त्यानंतर आपले हात, त्यानंतर चेस्ट, म्हणजे जवळपास आपलं पूर्ण बॉडी जे आहे ह्या आसनामध्ये एंगेज असते. आणि जेव्हा बॉडी एंगेज आहे तेव्हा आपल्याला जाणवतं की पूर्ण बॉडीचे मसल जे आहेत, एकतर तुम्हाला हात थरथर कापताना दिसतील. ज्यावेळेस काही काही जणांचे हात जे आहेत प्लँकमध्ये असतील तर अशा पद्धतीने हलतात, ठीक आहे. आणि मी बऱ्याच जणांना बघितलंय की जे प्लँकमध्ये आल्यानंतर असा थरथर काप होऊन ते खाली सुद्धा पडलेले आहेत माझ्या क्लासमध्ये. तर त्यामुळे मी सगळ्यांना सांगत असतो, क्लासमध्ये असो किंवा ऑनलाईन क्लासेसमध्ये असो किंवा यूट्यूब व्हिडिओमध्ये असो, मी सगळ्यांना सांगत असतो की काहीच टेन्शन घेण्याची गरज नाहीये, ही प्रॅक्टिस नाही येणारी गोष्ट आहे. जर तुमचे मसल्स वीक असतील तर हा प्रॉब्लेम होणार आहे, त्यामुळे काही टेन्शन घेऊ नका. फक्त श्वास जो आहे नॉर्मल ठेवायचा आहे, श्वास जास्त फास्ट किंवा जास्त स्लो करण्याचा प्रयत्न करू नका. जसा शरीराला लागेल तसा शरीर घेत चालणार आहे. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर आपलं शरीर साथ देत नसेल त्यावेळेस तर सोडून द्या, कारण आपल्याला एकाच दिवसात ऑलिम्पिक खेळायचं नाहीये, तर आपल्याला हळूहळू आपल्या शरीरावरती काम करायचंय आणि शरीराला मजबूती द्यायची आणि शरीराला हेल्दी ठेवायचंय. ओके, त्यामुळे काहीही आपल्या शरीराशी बळजबरी करायची नाही. तर चला आता यानंतर प्लँक पोश्चर झालंय, आता यानंतर बघूया आपण माउंटेन पोज, पर्वतासन, जे आपण सूर्यनमस्कारमध्ये काल केलेलं आहेच. जर तुम्ही <clears throat> ते पाहिलेलं नसेल तर व्हिडिओ नक्की बघा. आणि हो, कालचा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून सांगा बरं का. आता प्लँक पोश्चर मधूनच तुम्ही जे आहे माउंटेन पोज मध्ये जाऊ शकता अशा प्रकारे, ठीक आहे. त्या ठिकाणी छातीला जे आहे आपल्याला खाली प्रेस करायचंय आणि हिप्सला जे आहे जेवढं तुम्ही वरती घेताल तेवढं चांगलं आहे. श्वास घेत राहायचंय, श्वास नॉर्मल, यानंतर तुम्ही इथं बघू शकता आपल्या पायांचे मसल जे आहेत, आपले काफ मसल असो, आपले हॅमस्ट्रिंग असो, यानंतर आपले पाठीचे मसल असो, पोटाचे मसल असो, या ठिकाणी एंगेज होताना आपल्याला दिसत आहेत. जास्त करून आपले लेग्स म्हणजे हॅमस्ट्रिंग, हिप्स या ठिकाणी एंगेज होताना आपल्याला दिसत आहेत. तर हे एक आसन आहे जे आपल्या कोर स्ट्रेंथसाठी म्हणा किंवा पोटावरची चरबी करण्यासाठी, चरबी कमी करण्यासाठी, ओव्हरऑल बॉडी फॅट कमी करण्यासाठी या आसनाचा उपयोग होतो. यानंतर दुसरं जे आसन आहे याच्यानंतरचं ते म्हणजे नौकासन. ते अगेन कोरवरती फोकस करताय. ठीक आहे. तर मंडळींनो, जर तुम्हाला स्पेशल वर्कआउट पाहिजे असेल जो की फक्त योगाचा नाही तर इतर बॉडी वर्कआउट जरी पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करून आम्हाला नक्की कळवा, जेणेकरून पुढचा व्हिडिओ जो आहे, आपली ही जी सिरीज आहे ही 7 दिवसांची सिरीज संपल्यानंतर पूर्ण वर्कआउट आम्ही तुमच्यासाठी तयार करू. तुम्ही फक्त कमेंट करून सांगा आणि आपल्याला सपोर्ट करत राहा. ठीक आहे. तर चला आता नौकासन करण्यासाठी एक दोन प्रकारे करू शकता. एक बसूनच तुम्ही या ठिकाणी या अशा प्रकारे पाय वरती घेऊ शकता, टोज आपल्याकडे, छातीला वरती, कोर एंगेज आणि हात समोर अँड होल्ड. यानंतर दुसरा एक प्रकार आहे तो पाठीवरती झोपायचा आहे आणि हळूहळू शरीराला वरती घ्यायचंय व्ही आकारामध्ये. ठीक आहे, व्ही आकारात या ठिकाणी टोज आपल्याकडे, चेस्ट वरती अँड होल्ड. या ठिकाणी बघू शकता तुम्ही की आपली कोर मसल जे आहेत या ठिकाणी टाईट होताना दिसतात, एंगेज होताना दिसतात. त्यानंतर हॅमस्ट्रिंग आहेत, आपले लेग्स आहेत, आपले बॅक मसल आहे. तर यामध्ये सगळ्यात जास्त फोकस आहे ते म्हणजे आपल्या पोटावरती, पोटाचे जे मसल आहेत त्याच्यावरती फोकस केलेला आहे आपण. आणि या आसनामुळे तुम्हाला वेट लॉसमध्ये खूप जास्त फायदा होणार आहे, खूपच जास्त. यामध्ये फायदा बघा, तुमचं डायजेशन चांगलं होतं, त्यानंतर तुमच्या पोटावरची चरबी जी आहे कमी होण्यास मदत होते, त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमची बॅक स्ट्रेंथनिंग होते, पाठीचे मसल जे आहे स्ट्रॉंग बनतात आणि यामुळे पाठदुखी जर होत असेल विकनेसमुळे, मसल वीकमुळे, तर ही पाठदुखी जी आहे कमी होऊ शकते आणि होईलच. ठीक आहे. तर ह्या आसनाचा भरपूर असे फायदे आहेत. त्यानंतर तुमच्या पायांसाठी फायदा आहे, जसं व्हेरिकोज वेनचा प्रॉब्लेम असेल कोणाला तर त्यामध्ये सुद्धा हे आसन उत्तम काम करतं. त्यानंतर डायजेशनचा प्रॉब्लेम असो, त्यानंतर मसलचा काही विकनेसचा प्रॉब्लेम असो, ते सुद्धा या ठिकाणी सॉल्व्ह होतो. त्यानंतर शांती म्हणजे बॅलन्स करण्यासाठी जे आहे या ठिकाणी मनशांतीसाठी सुद्धा हे आसन करू शकता. आता याच्यामध्ये तुम्ही म्हणाल एवढा त्रास होतोय मनशांती कशाची, तर यामध्ये काय होतं, ज्यावेळेस आपण ह्या आसनमध्ये येतो, व्ही शेपमध्ये येतो, त्यावेळेस आपण बॅलन्सवरती फोकस करतो. ठीक आहे, बॅलन्स करण्याचा प्रयत्न करतो. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जर नॉस्ट्रिलवरती, आपल्या ब्रिदिंगवरती जर फोकस केला तर आपण आरामात त्या आसनमध्ये राहू शकतो.
हे डे बाय डे येईल, एकाच दिवसात सगळं आसन होणार नाही. हळूहळू हळू जे आहे आसन तुम्ही या ठिकाणी करू शकता, आरामात करू शकता, त्यामुळे काहीही अडचण यामध्ये नाहीये. जर या आसनाबद्दल तुम्हाला जर काही डाऊट असेल, काही प्रश्न असतील तर तुम्ही या ठिकाणी कमेंट करून नक्की कळवा. यानंतरचं जे आसन आहे <coughs> सॉरी, यानंतरचं जे आसन आहे ते म्हणजे सेतुबंधासन. सेतुबंधासनसाठी आपल्याला पाठीवरती झोपायचंय. पाठीवरती झोपल्यानंतर आपल्याला पाय फोल्ड करायचे. पाय फोल्ड केल्यानंतर बघू शकता तुम्ही गुडघ्यांमध्ये अंतर आहे आणि हळूहळू आपले हिप्स जे आहेत वरती घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. कोर एंगेज करायची आहे, हिप्स एंगेज करायचे आणि होल्ड, रिलीज अँड रिलॅक्स. तर सेतुबंधासन आणि इतर 4 आसनं म्हणजे जवळपास ही जी 5 आसनं जी आहेत ती आपल्या <clears throat> weight loss जर्नीमध्ये, वजन कमी करण्याच्या प्रवासामध्ये खूप लाभदायक आहेत, फायदेशीर आहेत. त्यामुळे ही 5 आसने रोज करा. सगळ्यात अगोदर वॉर्मअप करा, त्यानंतर सूर्यनमस्कार करा आणि त्यानंतर ही 5 आसनं करा. आणि हळूहळू आपण जे 7 डेजचे जे आसनं आहेत ते करणार आहोत. आणि शेवटच्या दिवशी म्हणजे 7 दिवस संपल्यानंतर 8वा दिवस जो येईल त्यामध्ये आपण पूर्ण कंबाईन जे आहे या ठिकाणी आपण तुम्हाला एक मॅप देऊ की कशा प्रकारे तुम्ही ह्या 7 दिवसांचं एकत्रितकरण करून कोणकोणती आसने निवडू शकता आणि कशा प्रकारे तुम्ही आपला डेलीचा जो योगा क्लास आहे तुमच्यासाठी स्पेशल स्वतःचा तुम्ही डिझाईन करू शकता, ते सुद्धा आपण शेवटच्या दिवशी एक्सप्लेन करणार आहोत. ठीक आहे. तर आजचा जो दिवस दुसरा आहे त्यामध्ये आपण बघितलं कोर स्ट्रेंथवरती. तर आजच्या दिवसासाठी एवढंच. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हो, पुढचा व्हिडिओ कोणत्या विषयावर पाहिजे ते आम्हाला नक्की सांगा, जेणेकरून आम्ही प्रयत्न करू की तुमच्या पूर्ण जे काही प्रॉब्लेम असतील, जे काही आसनांविषयी प्रश्न असतील ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू. तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.